चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय आरोग्यसेवक भरती, आरोग्यसेविका भरती, दोन्ही येतं त्याच्यामध्ये. ओके, आता आरोग्यसेवक मुख्यत्वे आपल्याला बघायचंय. या ठिकाणी पंधरा दिवस बाकी आहेत, काही जणांना दहा दिवसच भेटतील. तुमचा पेपर कधी त्याच्यावर डिपेंड आहे. जानेवारीमध्ये आपल्याला पेपर सुरू, हे जूनमध्ये पेपर सुरू होत आहेत. मी वेळापत्रक टाकलेलं आहे. आता मग या पंधरा दिवसामध्ये म्हणजे उरलेल्या दिवसामध्ये म्हणून आपण कसा अभ्यास करायचा. Abhyas katta ॲपवर आपली फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे, त्यामध्ये मी बरेच मुद्दे घेतोय, पण तरी बरेच विद्यार्थी आहेत जे बॅचेसला जॉईन नाहीये, नवीन विद्यार्थी आहे युट्यूबवरचे आपले, त्यांना सुद्धा अभ्यास कसा करायचा, जे बॅचचे आहेत, नॉन बॅचचे आहेत, सगळ्यांसाठी या ठिकाणी आपण काय वाचायचं, शंभर टक्के अभ्यास कसा होणार, कशा पद्धतीने पुढे जायचं ते मी आजच्या या सेशनमध्ये सांगणार आहे. सिलेबस काय आहे त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मी तुम्हाला Abhyas katta ॲपवर या आपल्या आरोग्य भरतीची जी बॅच आहे फास्ट ट्रॅक बॅच, त्याच्यामध्ये एक वेगळा व्हिडिओ रेकॉर्ड करून टाकतोय. ओके, तो बघा, म्हणजे तुम्हाला तांत्रिकचा सिलेबस एक वेगळा मी त्या ठिकाणी परफेक्ट देतो आहे. तांत्रिकचा सिलेबस, नॉन टेक्निकलचा सिलेबस या आधीच मी टाकलेला आहे. बघा, तुम्हाला तुम्ही जेव्हा Abhyas katta नावाचा ॲप डाउनलोड कराल, Abhyas katta, त्यावर तुम्हाला स्टोअर मध्ये जायचं आहे. स्टोअर म्हणतोय मी, तिथे आरोग्यसेवक असं सर्च केलं तुम्ही तर तुम्हाला ही बॅच येऊन जाईल. तांत्रिक आणि अतांत्रिकची ही बॅच आहे, एक महिन्याचा कालावधी आहे. त्याच्यात तुम्हाला दररोजचे live session, recorded session, test paper, notes सगळं काही या ठिकाणी भेटणार आहे. काय काय करायचं आहे पुढच्या दहा दिवसामध्ये, पंधरा दिवसात तुम्ही काय काय करू शकता. आता तुम्हाला सगळं मी जेवढं सांगतो ते सगळं होईलच असं नाहीये, ते सगळं झालंही पाहिजे असंही नाहीये, पण मॅक्झिमम प्रयत्न तुम्हाला करायचे आहे. कसे करायचे, डेली बॅचचा अभ्यास कसा करायचा आहे, दररोज इथून पुढे किती तास अभ्यास झाला पाहिजे. तर माझं म्हणणं आहे दहा ते बारा तास तुमचा इथून पुढे अभ्यास डेली झाला पाहिजे, दररोज झाला पाहिजे दहा ते बारा तास अभ्यास. आता याच्यामध्ये पण त्याचं डिव्हायडेशन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतो. बघा, आपला विषय जो आहे शंभर प्रश्न आपल्याकडे असणार आहे. शंभर मध्ये आपलं साठ चाळीसचं डिव्हायडेशन आहे, चाळीसचे तांत्रिक आहे आणि या तांत्रिकला दररोजचं दोन ते तीन तास अभ्यास तुम्ही तांत्रिकचा करावा. एक जनरल सांगतोय तुम्हाला, दोन ते तीन तास डेली झाला पाहिजे, तीन तास तरी तुमचा इथे हा अभ्यास झाला पाहिजे आणि हा अभ्यास तुमचा चार पाच तास कमीत कमी झाला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडवायचे आहेत, तुम्हाला एमसीक्यू सोडवायचे. एमसीक्यू म्हणजे काय, आपण जे टेस्ट पेपर दिले आहेत ना ते टेस्ट पेपर सोडवायचे, मग ते तांत्रिकचे असतील, मराठीचे, इंग्लिशचे, गणित बुद्धिमत्तेचे, जीकेचे, हे सगळं तुम्हाला टेस्ट पेपर पीवायक्यूला दोन तास किमान काढायचे आहे. ते पुढचे दहा बारा दिवस जर तुम्ही केलं ना तर तुमचा दहा बारा मार्काने तरी स्कोर वाढतो, किमान दहा बारा मार्क्स. आणि ते किती महत्वाचे ते तुम्हाला माहित आहे. बघा, सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा जो आहे, तुम्हाला सगळा फोकस जो आहे ना तुमचा तांत्रिकवर असला पाहिजे. तुम्ही जेव्हा आपल्या Abhyas katta ॲपवर जॉईन व्हाल ना, तुमच्या पुढचे दहा दिवस जरी तुमच्याकडे असेल ना तरी सगळ्यात महत्वाचं तुम्हाला इथे फोकस करायचं आहे तांत्रिक, कारण बऱ्याच जणांचं तांत्रिक कच्चं आहे. तांत्रिकच्या नवीन सिलेबसनुसार तुम्हाला कोणत्या फोल्डरमध्ये मी लेक्चर टाकले तेही सांगतो. नवीन सिलेबस काय माहिती आहे तांत्रिकचा, किती जणांना माहिती बरं? इयत्ता दहावीचं भाग एक आणि भाग दोन आहे, बस खत्तम, टाटा बाय बाय.
इयत्ता दहावीचा भाग एक आणि भाग दोन मधले सगळे प्रकरण करा. सतरा प्रकरण आहेत, सतरा. ते मी तुम्हाला सिलेबसच्या लेक्चरमध्ये वेगळं देणार आहे मी, तेवढेच तेवढेच करायचे. प्रत्येक प्रकरणावर माझं एक लेक्चर आहे. ओके, ते करायचं. नवीन सिलेबस सांगतोय मी तुम्हाला. आता या आधीचं तांत्रिकच्या नोट्स आपण तुम्हाला दिलेले आहेत, त्याच्यामध्ये काही जुन्या पद्धतीचे सिलेबसमधले काही व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर टेस्ट पेपरचे व्हिडिओज आहेत, त्याचे पीडीएफ आहेत, सरळ सेवेचे पीवायक्यू व्हिडिओज आहेत. आता याच्यातून काय बघणार तुम्हाला, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता त्याचे पेपर्स आहेत. T C S I B P एसचे पंच्याहत्तर व्हिडिओज, सत्याऐंशी फाईल्स आहेत, म्हणजे टेस्ट पेपर्स आहेत, पीवायक्यू आहेत. हे तुम्हाला करायचे मॅक्झिमम. हे हे तुम्हाला तांत्रिकला जास्त फायद्याचे ठरतील. पुढे जी के तुम्हाला या ठिकाणी जे पंधरा प्रश्न आहेत ना जी के ची, याच्यावर सातशे बावन्न व्हिडिओ, याच्यामध्ये सगळंच दिले. काय काय दिले पुढे सांगतो. मॅथ रिजनिंगमध्ये जवळपास अडीचशे व्हिडिओज आहेत. तिथे या सगळ्यांमध्ये पुन्हा पीडीएफ दिले आहेत, नोट्स दिले आहेत, टेस्ट पेपर दिले आहेत. आता तुम्ही जिथे कमकुवत आहे ते तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला वाटतं माझं इंग्लिश कच्चं आहे ना, तर तुम्ही इंग्लिशवर काम करायचं आहे. मराठी कच्चं आहे ना, मराठीवर काम करायचं आहे. इंग्लिश मराठीचे लेक्चर्स आहेत, नोट्स आहेत, प्रत्येक विषयाचे नोट्स आहेत, इतिहासाच्या, भूगोलाच्या, विज्ञानाच्या, अर्थशास्त्राच्या सगळ्या नोट्स आहेत. ऑनलाईन प्रॅक्टिस पे पेपर सुद्धा आहेत. Abhyas katta हा लोगो आहे, तिथे जाऊन तुम्हाला ते करायचं आहे. हे मी फक्त बॅचमध्ये काय काय ते सांगतोय आणि याच्या अनुषंगाने तुम्ही हे करा. आता जे बॅचला नाहीये त्यांनी सुद्धा याच्यानुसार लक्षात घ्या की मला एवढं माझं माझं वाचायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना तांत्रिकच्या नोट्स पाहिजे का त्यांना हे इथे ना चार पीडीएफ दिले आपण, आणि ते फार मोठे मोठे आहे, पण तुम्हाला याच्यातले फक्त आपल्या सिलेबसमधले जे प्रकरण आहे का तेवढेच प्रकरण वाचायचे. सगळं घोकमपट्टी करत बसायचं नाहीये, तेवढा वेळच नाही तुम्हाला. तुम्हाला सतरा टॉपिक्स कोणते मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगतो. या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इथे सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ भेटेल आणि आपल्या Abhyas katta ॲपवर सुद्धा भेटेल, फ्रीमध्ये भेटेल. ॲपवर सगळ्यांना फ्री राहील तो बघण्यासाठी. थिअरीचे तांत्रिक लेक्चर या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. ओके, ते बघा. टेस्ट पेपर आरोग्य झडपीचे आहेत, आरोग्याचे तांत्रिकचे टेस्ट पेपर आहेत, P Y Q analysis one liners आहेत. याचे जेवढे जास्त बघता येईल तेवढे व्हिडिओज बघा. आता तुम्ही मला मराठीमध्ये काय करायचं, मराठीमध्ये बेसिक लेक्चर आहे, टेस्ट पेपर आहेत, पोलीस भरती तलाठीचे पेपर आहेत, एमपीएससीचे पेपर आहेत, टॉपिक वाईज टेस्ट आहेत. बघा इथे ना हे तुमच्यासाठी भारी आहे, वीस टॉपिक, त्याचे वीस टेस्ट आणि त्याचे अनालिसिस. माझं म्हणणं आहे तुम्ही इथे इथे काम करा आधी. हं लाईव्ह सेशन आहे, नोट्स दिलेले आहे, प्रत्येक टॉपिकच्या नोट्स दिले आहे तुम्हाला मराठी ग्रामरच्या. त्या तुम्हाला जर जे घटक कमकुवत आहे ते तुम्ही वाचले तर मला वाटतं फायदा होईल, होईल निश्चितपणे. आता इंग्लिशमध्ये काय आहे, तुम्हाला बेसिकचे लेक्चर आहे. बघा इंग्लिशमध्ये काय काय येत आहे ना त्याच्यावर मी एक व्हिडिओ घेतलेला आहे. इंग्लिशचं काय काय बरं तुम्ही जर म्हणत असाल तर मी मराठीचं एक लेक्चर, इंग्लिशचं एक, जी केचं एक, आरोग्यासाठी काय करायचं त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ घेईल बस, म्हणजे तुम्हाला कळेल काय करायचं आहे. इंग्लिशचं व्होकॅबचे लेक्चर्स आहेत, P Y Q question paper आहे, टेस्ट पेपर आहे, स्ट्रॅटेजी लेक्चर्स आहेत. आता मॅथमध्ये तुम्हाला मॅथचं वेगळं, रिझनिंगचं वेगळं दिलेलं आहे आपण. T C S I B पीचे प्रश्न दिलेले आहेत, पीवायक्यू व्हिडिओज दिलेले आहेत, पीडीएफ नोट्स दिलेले आहेत, ते पेपर सगळे क्रमिकचे पुस्तक वगैरे तुम्हाला दिलेले आहेत, प्रॅक्टिस पेपर दिले. आणि आता फक्त I B P S T C एसचं स्पेशल दिलंय तुम्हाला. तुमचा हा पेपर जो आहे ना I B P S घेणार आहे, मग तुम्हाला त्याचे झालेले पेपर्स, त्याचे व्हिडिओज, त्याचे वन लायनरचे व्हिडिओज, काही क्वेश्चन पेपरचे पीडीएफ्स त्या दिले आहेत. खाली तुम्हाला पीडीएफ्स भेटतील त्या सगळ्या.
त्या सोडवायच्या, त्याच्यामध्ये त्याच्यातच उत्तर दिले डायरेक्ट. गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवा. अजून पुढे तुम्हाला मी सांगतो काय करायचं आहे, डेलीचा अभ्यास कसा करायचा, प्लॅन कसा करायचा तोही सांगतो. आरोग्यसेवक आरोग्यसेविका फास्ट ट्रॅक बॅच आहे, जॉईन करा, फायदा होईल. अत्यंत माफक शुल्कात, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी शुल्कात सगळ्यात जास्त छप्पर फाडके मटेरियल कोण देतं ना, Abhyas katta देतं. Okay, S T R C बीची हमी गॅरंटी आहे. Abhyas katta ॲप डाउनलोड करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जा, Abhyas katta सर्च करा. आता पुढे तुम्ही म्हणाल जीकेचं नेमकं काय वाचू, जीके अफाट आहे, जीके जास्त वेळ घालू नका, पण दररोजचं एक दोन तास तर वाचावं लागेल, वाचावंच लागेल तेवढं. बघा जीके मध्ये तुम्हाला कम्प्युटरवर एखादा प्रश्न सांगता नाही येत, टी सी एस I B पीचे जुने पेपर्स दिले ते वाचा, करंट अफेअर्स दोन हजार चोवीसचे नवीन व्हिडिओज आता टाकले आपण, ते नवीन व्हिडिओज बघा, जुने नका बघू, जुने असले त्याच्यात थोडे तेवीसचे चोवीसचे बघा. स्टेट बोर्ड बेसिक आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट सांगतोय मी तुम्हाला, इथे जे स्टेट बोर्डचं बेसिक जीके का याच्यामध्ये ना सायन्सचे इयत्ता नववी आणि दहावीचे, मुख्यत्वे दहावीचे लेक्चर्स आणि दहावीचे, हे याच्यामध्ये एक डिजिटल सिरीज नावाचं फोल्डर आहे याच्यात, ते दहावीचे नववीचे सगळे लेक्चर बघून टाका. तुमचं तांत्रिकचं काम इथेही होतंय डबल, तिकडे तांत्रिक झालं, इथे इथे तांत्रिक. हे हा व्हिडिओ ज्यांनी बघितलाय, कोर्स घेतलेल्यांनी, त्यांचं भलं होणार आहे. इथं तिथे भाग एकचे सगळे लेक्चर झाले, भाग दोनचे लेक्चर चालू केले आपण, अनु अनुवंशिकता आणि उत्क्रांतीचं लेक्चर आज झालं, पुढचे सगळे लेक्चर मी पुढच्या दहा दिवसात घेणार आहे. करंट झालं, अतिसंभाव्य R T I R T S हे नाही वाचलं तरी चालेल, तुम्ही पॉलिटी सिविक्सचे काही वाचा, जीकेच्या नोट्स या ठिकाणी दिले आहे तुम्हाला, जी महत्वाचे टॉपिक्स वाटतायत ते कधी कळतील महत्वाचे, पी वाय क्यू सोडवले तर कळतील ना, काय विचारलं याच्या आधी ते वाचावं लागेल ना. जिओग्राफी, इकॉनॉमिक्स, सायन्स, हिस्ट्री या ठिकाणी सुद्धा लेक्चर आहे. तुम्हाला जो सिलेबस आहे तांत्रिकचा त्याच्यामध्ये सायन्सचे जे टॉपिक दिले का तेवढेच याच्यातून करा सध्या तरी. त्याच्यानंतर तुम्हाला ई बुक्स दिले आपण, बघा वन लाईनर दिले, इकॉनॉमिक्स, पॉलिटी, इतिहास, मराठी व्याकरण, भूगोल, हे सगळ्यांचे ई बुक्स दिलेले आहेत. तुम्ही ते ई बुक्स वाचू शकतात आणि आपलं काम सोपं करू शकतात. मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला आता मुद्दा येतो की तुम्ही म्हणाल आम्हाला आहे ना स्टडी प्लॅन द्या. बघा स्टडी प्लॅन तुमच्या पेपरपर्यंत तुम्हाला समजा दहा दिवस आहे तुमच्याकडे, किती दिवस आहे, दहा दिवस आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुम्हाला दहा दिवस आहे, बारा दिवस आहे, पंधरा दिवस आहे. पहिला मुद्दा कागदावर घ्या, कागदावर कागदावर प्लॅन करा. सगळ्यात महत्वाचं माझं म्हणणं राहील, डेलीचं दहा ते बारा तासाचा प्लॅन करा, दोन दोन तासाचा एक एक स्लॉट बनवा तुमच्या वेळेनुसार. मी तुम्हाला सांगणार नाही की सकाळी मराठी करा सकाळी इंग्रजी करा, तेवढं डोकं तुम्हाला आहे आणि तुम्हाला थोडंफार माहिती आहे ना, तुम्हाला माहिती आहे की दोन तास मी तुम्ही काही वाचू शकता. ज्याला वाटते चला मला इथे तांत्रिक करायचे पहिले दोन तास, त्यांनी तांत्रिक करा. ज्यांना वाटते मला पहिले दोन तास जे आहे मला इथे एक तास मराठी करायचं, एक तास इंग्लिश करायचंय, त्यांनी मराठी इंग्लिश करा. ओके. त्याच्यानंतर एखाद्याला वाटतंय चला गणित बुद्धिमत्ता मला रात्रीच्या वेळेस सोडवायचंय, त्यांनी गणित बुद्धिमत्ता रात्रीच्या वेळेस सोडवा. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, काही वाटते दुपारच्या वेळेस झोप येते, मग दुपारच्या वेळेस मी पी वाय क्यू आणि एमसीक्यू सोडवेल, त्या ठिकाणी ते करा ना. आपण हुशार आहे तुम्ही सगळे, आपण लहान बाळ नाहीये.
आपण क्वालिफाय आहात, आपला चांगला अभ्यास आहे हे मला माहिती आहे. आणि या पद्धतीने लवचिकता ठेवा, सगळ्यात महत्वाचं. नाहीतर मग एवढा तो की त्याला म्हणजे त्याला जर काही अर्जंट काम आलं ना दोन मिनिटाचं, त्यासाठी त्यांनी वेळ ठेवलेली नाही. एक ते दोन, दोन वाजून एक मिनिटं ते दोन वाजून पन्नास मिनिटं, दोन वाजून एकावन्न, तसं नाही, मध्ये पंधरा मिनिटाचा गॅप ठेवा. ते डोरो मोरो कोणतं येते रे, कोणतं टेक्निक येते, पोमोडोरो टेक्निक, ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे की दोन तासानंतर पंधरा मिनिटं गॅप ठेवा, मस्तपैकी रिलॅक्स राहा. Abhyas katta ॲप आहे, या ठिकाणी जाऊन अभ्यास करा, निश्चितपणे तुम्हाला फायदा होणार आहे. चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, डेलीचे लाईव्ह सेशन बघत राहा. जे विद्यार्थी आपल्याकडे जॉईन झाले त्यांचा खूप अभ्यास वाढलाय आणि योग्य दिशेने अभ्यास करतायत. काही जण काही वाचत सुटले. तांत्रिक मधलं मी तुम्हाला सांगितलंय, नववी दहावी, दहावीचं पुस्तक काय काय आहे ना त्याचा व्हिडिओ मी टाकतोय, त्याचा व्हिडिओ टाकतोय, तोही बघा. थांबतो, धन्यवाद.